नमस्कार फ्रेंड्स, शुक्रवारी संध्याकाळी श्री अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. हे एक अतिशय चमत्कारिक स्तोत्र आहे. त्याच्या प्रभावामुळे घरात सुखसमृद्धी आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. या स्तोत्राच्या नित्यपठणाने घरावर येणारी सर्व संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते. देवी लक्ष्मीची अपार कृपा होते. चला तर जाणून घेऊया या श्री अष्टलक्ष्मी स्तोत्राविषयीची अधिक माहिती, महत्त्व. अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने देवी लक्ष्मीच्या 8 रूपांची कृपा प्राप्त होते, ज्यामुळे सुख, समृद्धी, यश आणि समाधान मिळण्यास मदत होते. तसेच नकारात्मकता दूर होते. अष्टलक्ष्मी स्तोत्र लक्ष्मीच्या विविध रूपांचे प्रतिनिधित्व करते, जे समृद्धी, धन आणि आर्थिक स्थिरता आकर्षित करतात. या स्तोत्राचे पठण केल्याने जीवनात सुख, आनंद आणि शांती मिळण्यास मदत करते. हे स्तोत्र नकारात्मक ऊर्जा आणि वाईट विचारांना दूर ठेवण्यास मदत करते. अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने देवी लक्ष्मी सोबतच म्हणजे लक्ष्मीच्या 8 रूपांचे आशीर्वाद मिळतात. देवी लक्ष्मीची 8 रूपे आदिलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, विजयलक्ष्मी, विद्यालक्ष्मी आणि धनलक्ष्मी या 8ही रूपांचे ध्यान करून या स्तोत्राचे शांत मन एकाग्र करून पठण करावे. नवरात्रीमध्ये मंगळवारी, शुक्रवारी लक्ष्मीपूजनाच्या वेळी हे स्तोत्र अवश्य पठण करावे. विशेषतः हे स्तोत्र शुक्रवारी पठण केल्यास अधिक प्रभावी ठरते. जर तुम्हाला स्तोत्र म्हणता येत नसेल तर ते ऐकावे. अष्टलक्ष्मी स्तोत्र पठणाने तुम्हाला प्रेम, संपत्ती, अन्न, शक्ती, संतती, विजय आणि विलासिता या 8ही आनंदाने आशीर्वादित करते. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.